मी थोडासा पाणी भरतो. अरे यार, बादली गळकी वाटत,
दादा,
अवघड झालं.
दादा,
काय रे,
तो माऊली पडला डोक्यावर.
काय पडला?
डोक्यावर त्या तिथं चल.
कुठं? अरे यार, इकडे बादली फुटली आणि तिकडे तो डोक्यावर पडला. चाल, कुठं पडला दाखव, पळ लवकर. कुठं पडला दाखव. काय रे? अय माऊली, अय काय रे? घे वर बाजूला पाईप, पाईप घे बाजूला.
उचलत होता.
माऊली काय रे, झोपला का बरं असं तू?
हम्म? नाही झोपलो नाही, तो पाईप माझ्या अंगावर पडला.
कोणता हा पाईप?
हा, त्याला उचलायला गेलो, उलटच माझ्या अंगावर पडला तो.
कस काय रे, कसा उचला गेलता तू?
हा, मी असं उचलायला गेलो असा आणि ते डायरेक्ट मी पडलो असा आणि डायरेक्ट त्या अंगावर पडलो.
अरे तो पाईप पागला, हे साईडनी ना, हे दोन्ही पण लोखंडाचे वायसर आहे त्याला, आणि तू तो पाईप उचलायला गेला, जीवापेक्षा जड पाईप आहे तो.
अरे दादा, पण मी तो उचलून इकडे ठेवत होतो, साफसफाई करायची होती मला तिथं.
अरे पण तुला समजत नाही का येडा, ते पाईप कसा उचला आपण? का रे शंभू, त्याला कळत नाही का? तू होता नाही का?
इथून उचलला.
तू होता नाही का?
दादा, हा दादा,
हे शंभूने उचललं नाही, तू गेला उचला रे का मग?
अरे, ओ बापरे,
किती जड पाईप सांग बरं तो.
आ
तेव्हा आता कशाला रिकाम उचलतोय
बाबू, लय जड आहे बा, हातच लाल पडले.
मग? तुला समजायला पाहिजे ना मग.